रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत टॉप अशा चार ब्लाऊज बॅकनेक डिझाईन. तर दोन ओपन गळ्याच्या डिझाईन दाखवते मी तुम्हाला आणि दोन बोटनेकमध्ये असणार आहेत. तर डिझाईन खूप सुंदर आहेत, एकदम छान अशा कलर कॉन्ट्रास्टमध्ये, तसंच कलर कॉम्बिनेशन नसताना देखील आपण अशा डिझाईन बनवू शकतो. याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण अगदी कमीत कमी वेळेत तुम्हाला चार डिझाईन इथं बघायला मिळत आहेत. एकाच व्हिडिओत चार डिझाईन आपण इथं बघणार आहेत. तर सर्वप्रथम आपण ही बघतोय डिझाईन काठपदरच्या ब्लाऊजची, ज्याला कॉन्ट्रास्ट नाही आहे, फक्त काठ असतो ना आपला जो आडवा आलेला असतो त्या काठाचा आपण एकदम छान असा वापर करतोय आणि पॅटर्न देखील खूप सुंदर असं मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर बघा, मापं मी तशी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे अजून हे व्हिडिओ जर का तुम्हाला अगदी डिटेलमध्ये बघायचे असतील तर यांचे स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत आणि ह्या सर्व चारही डिझाईनचे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे की जेणेकरून अगदी सावकाश तुम्ही तिथं व्हिडिओ बघू शकता. आजच्या आपल्या एकाच व्हिडिओत आपण चार डिझाईन बघणार म्हणून थोडा स्पीड थोडा आपण जास्तीचा केलेला आहे. तर हा जो काही काठ होता ना तो मी अशा पद्धतीने इथं मोजून घेते आणि व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. तर बघा, काठ आपला तिथं आता अटॅच करतोय डिझाईन म्हणून पॅटर्नसाठी. काठाला थोडा कडकपणा आहेच म्हणून मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही हवं तर इथं कॅनव्हास देखील वापर करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की मी टक्स आधीच घेतलेला आहे, त्यानंतर मी वरून आपला हा जो काही काठ आहे ना तो लावून घेते. म्हणजे यामुळे काय होतं की आपल्या डिझाईनला फिनिशिंग आपल्याला छान अशी देता येते. तर बघा, आता जो टक्स घेतलेला होता तो आतमध्ये आपला गेलेला आहे आणि वरून काठ एकदम छान असा आपण लावून घेतला. आता आपण एवढं जे पार्ट आहे ते कट करून घेतलेलं आहे, कारण तेवढं आपल्याला पॅटर्न तिथं अटॅच करायचा आहे. आता हा जो काही ब्लाऊज पीसचा जेवढा कापड माझ्याकडे शिल्लक आहे त्याला मी अशा पद्धतीने प्लेट्स घालून घेतल्या आणि दुसऱ्या बाजूला देखील त्या प्लेट्स ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट अशा स्टिच करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपलं हे जे आतील पॅटर्न निघालेलं आहे त्याची आपण मार्किंग बरोबर उंची आणि रुंदीची करून घेतली. आता यामध्ये आपण मार्जिन प्लस करणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आता मी इथे एक इंच डायरेक्टली मार्जिनला वाढवलेला आहे. उंची आपण जेवढी आहे तेवढीच राहू देणार पॅटर्नची, फक्त मार्जिनमध्ये तेवढा आपण एक इंच वाढून घेतलं. तर तुम्हाला पण तुम्ही पण जर का पॅटर्नचे ब्लाऊज शिवत असतात तेव्हा तुम्हाला पॅटर्न मार्जिनमध्ये पण वाढवायचं असतं, याचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. आपण जेवढं पॅटर्न काढतोय त्यामध्ये आपण एक इंच बरोबर मार्जिन म्हणजे दोन्ही बाजूला एक एक इंच मार्जिन आपण इथं वाढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याला अटॅच करून घेतला. खालच्या बाजूने तसंच वरच्या बाजूने आपण दापटीप टाकून घेतली. आजूबाजूचा जो पार्ट आहे तो आपण मार्जिनमध्ये घालवणार आहेत म्हणून त्याला आपण ओपनच असं राहू दिलेला आहे. इथं आता मी ही लेस लावून घेते. डिझाईन खूप सुंदर अशी तयार होते, एकदम युनिक अशी डिझाईन आपण इथं बनवून घेतोय. तर थोडा आपण इथं लेसचा वापर करणार आणि आता दोरीच्या वापरने आपण एकदम छान अशी डिझाईन बनवणार. तर बघा ही जी दोरी आहे ती मी अशी फोल्डवाली बाजू वरून घेतली आणि असं आता अपोजिट साईडला करायचं आहे. ही दोरी इकडे, ती दोरी तिकडे, असं करत आपल्याला एकदम मस्त छान असे छोटे छोटे गोल इथं तयार करता येत आहेत की जेणेकरून एकदम आकर्षक अशी डिझाईन आपली इथं तयार होते. आता ही जी काही दोरी आपली शिल्लक आहे याला आपण लटकन देखील इथं बनवणार आणि त्यानंतर मग याचे असं फूल पाडून घेणार आहेत, म्हणजे एक नॉट बांधायची आहे आपल्याला तिथं. ओके, आता इथं आपण मोजून घेणार आहेत आपलं किती पार्ट आहे तेवढं. ह्या बाजूला तीन, त्या बाजूला तीन, तीन इंचावर मी पॉईंट लावत आता तयार झालेले बॅक पार्टचे दोन्ही पार्ट जे आहेत ना ते आपण खालच्या दिशेने जोडायला घेतलेला आहे. एकदम सिंपल अशा पद्धतीने मी तुम्हाला हे जे ब्लाऊज डिझाईन आहे ती इथं दाखवलेली आहे. लेस अशा पद्धतीने मी इथं कव्हर केलेले आहे, हे बघा. तर ही झाली आपली पहिली ब्लाऊज डिझाईन. यानंतर आपण ही दुसरीवाली बघणार. तर यामध्ये मी साडीतील जो कापड आहे ना कलर कॉन्ट्रास्टचा तो आपण घेतलेला आहे आणि सिंपल असा मी इथं गोल असा गळा ड्रॉ करून घेतला. एकदम सिंपल अशा डिझाईन पण आकर्षक वाटणाऱ्या डिझाईन दाखवणार आहे. आता पहिलीवाली जी डिझाईन दाखवली मी तुम्हाला ती देखील खूप सुंदर अशी पॅटर्नमध्ये आपली तयार झाली. तसंच आता ही डिझाईन पण आपण पॅटर्नमध्ये बनवणार आहेत. तर सिंपल गळा जसा आपण कट केला तसंच आपण त्याला स्टिच करून घेणार आहे. तर इथं हवं तर तुम्ही जर का तुमचं ब्लाऊज पीसचं कापड असं एकदम लूज पडणारा असेल, पातळ असेल तर तुम्ही कॅनव्हासचा वापर करू शकता नेकसाठी. माझं इथं कापड चांगला आहे तर मी पलटवून घेतला. आता हा साडीतील कापड आहे. इथं आपण बरोबर साडेतीन इंचावर पॉईंट लावत साडेतीन इंच रुंदीला अशा दोन लांब पट्ट्या आपण इथं कट केल्या. आता ह्या दोन लांब पट्ट्या कट केल्यानंतर आपण त्यांना जॉईंट देणार आहेत आणि एक अखंड अशी लांब पट्टी आपण इथं तयार करूया. तर रुंदीला बघा साडेतीन इंच घेतलेला आहे मी. आता ही पट्टी आपण जॉईंट केली, त्यानंतर आपण त्याला फोल्ड करतोय. उलट बाजूने आपण तिला फोल्ड करत अशी टिप टाकून घेतली. आता आपण ही पट्टी पूर्णपणे पलटवून घेणार, म्हणजे तिला आपल्याला शिदी करायची आहे.
तर डिझाईन बनवताना आपल्याला मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. आपण मोजून मापूनच डिझाईन बनवायला घ्या, म्हणजे मग तेव्हा तुम्हाला डिझाईन परफेक्ट जमतील. आता ही पट्टी तयार झाल्यानंतर मी यावरती प्रेस करून घेतलेला आहे, तुम्ही पण प्रेस करा. आणि आता लक्षपूर्वक बघा की आपण इथं बॉक्स प्लेट टाकतोय. तर बघा बॉक्स प्लेट कशी घ्यायची, डिझाईन केव्हा परफेक्ट बनते जेव्हा तुम्ही असं बघता आणि तंतोतंत तुम्ही पण तसंच करतायत का, ह्या गोष्टी तुम्ही स्वतः लक्ष द्या. माझ्या प्लेट्स बघा, बॉक्स प्लेट बरोबर एका खाली एक अशी परफेक्ट, म्हणजे त्यांचे जे टोक आहेत ना ते बरोबर एकमेकांना टच होत आहे खालून तसंच वरून. तर अशीच तुम्हाला बॉक्स प्लेट टाकायला शिकायचं आहे. तर आपण ही बॉक्स प्लेटवाली जी फ्रिल आहे ना ती संपूर्ण पट्टीमध्ये आपण तयार करणार आहेत. तर बॉक्स प्लेटची आपण फ्रिल ज्यावेळेस बनवून घेतो तर बॉक्स प्लेटच्या फ्रिलमध्ये आपल्याला बऱ्याच अशा वेगवेगळ्या टाईपच्या ज्या डिझाईन आहेत ना त्या बनवता येत म्हणजे बनवता येतात. तर त्यातलीच मी तुम्हाला एक डिझाईन इथं दाखवणार आहे आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर आता ही बॉक्स प्लेटवाली जी फ्रिल आहे ती आपण जिथून टिप टाकली तिथंच आपण तिला अशी अटॅच करून घेणार. ओके, यानंतर आपण काय करतोय, आता बॉक्स प्लेट असल्यामुळे याचा एक चौकोन तयार झाला, त्याच्या सेंटरमधून सुई टाकायची आहे. सुई धाग्याच्या मदतीने आपण ह्या बॉक्स प्लेटचे चारही टोक एकत्र घेणार आहेत. बघा हे टोक तसंच ते टोक आणि दोन्ही खालचे टोक, तर असे आपण चारही टोक एकत्र घेत इथं एक आपला असा स्क्वेअर बनतोय. बघा अशा पद्धतीने एकदम डिटेलमध्ये तुम्हाला इथं माहिती मिळते. तर बॉक्स प्लेटच्या आपण अशी देखील डिझाईन बनवू शकतो. अजून बऱ्याच अशा डिझाईन असतात बॉक्स प्लेटमध्ये बनणाऱ्या, पण त्यातून आपण हा वाला जो प्रकार आहे तो बघतोय. तर संपूर्ण फ्रिल मी अशा पद्धतीने मणी लावून सेट करणार आहे. एकदम सुंदर असा आकर्षक लुक आपल्याला इथं देता आला. आता बघा तीन बाय तीनचे आपण साडेतीन बाय साडेतीन आणि अडीच बाय अडीचचे दोन दोन असे चौकोन घेतले, लहान मोठे साईजमध्ये त्यांचे ट्रायंगल करत आपण आता अशा पाकळ्या करून घेतोय. ओके, आता मोठ्या पाकळीत छोटी पाकळी आपण अशी ठेवून घेतलेली आहे आणि असं सुंदर असं फूल मी इथं बनवून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर हे फूल जे आहे ते सुई धाग्याने हातात देखील बनवू शकता. मी इथं मशीनवरच त्याला गोल गोल फिरून स्टिच करून घेतलं आणि या फुलावर छान असं कलर कॉम्बिनेशनचं बटन आपण तयार केलेलं आहे कापडचं.
तर मग ही झाली आपली फायनली दुसरी डिझाईन तयार. सिंपल अशा गोल गळ्याला आपण एकदम आकर्षक लुक दिला आणि ह्या अशा डिझाईनची शिलाई तुम्ही घेऊ शकता साडेपाचशेपर्यंत. ठीक आहे, कारण याला मेहनत भरपूर आहे, पूर्ण हँडवर्क आहे, म्हणजेच फ्रिलवरती आपल्याला हाताने मणी वगैरे लावायचे असतात म्हणून. आता आपली ही तीन नंबरची डिझाईन आहे आणि ही असणार आहे बोटनेकमध्ये. तर बोटनेकसाठी बघा आपण गळा उंचीला वरच्या दिशेनेच मोजून घ्यायचा असतो. वरचा बोटनेक वेगळा आणि खालचा आपला जो डीप आपल्याला घ्यायचा असतो तो वेगळा असतो. आता मला तर कस्टमरने जसे पोस्टर पॅटर्न टाकलेले आहेत ना, सेम त्या पद्धतीने मी इथं गळ्यांचे आकार ड्रॉ करून घेते. कसा बनवायचा आहे गळा कसा नाही, मग हळूहळू मी इथं एकदम हलकी लाईन मार्किंग करते. त्यानंतर मला आकार बरोबर वाटला तरच मग मी डार्क करत असते. तुम्ही पण असा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला छान असं नक्कीच जमेल. आता आपण हा कॅनव्हासचा ठसा कट केल्यानंतर त्याला फक्त अस्तरवर चिपकवून घेतला. बघा, फक्त अस्तरवर चिपकवलेला आहे आणि त्याला आपण बाहेरच्या बाजूने आपण अशी टिप टाकून घेतली. आता आपण काय करणार, इथं व्यवस्थित असं आपल्याला दोरी जी असते ना, लटकनची दोरी आपली एकदम अल्टरच्या फिनिशिंगने लावायची आहे, म्हणून मी इथं सेंटरला पॉईंट लावला आणि तिथं ही दोरी जी आहे ती अशी सेट करून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला दोरीची सेटिंग करायची आहे. अस्तरच आहे आपलं हे अजून, आता हा मेन पार्ट आहे. ठीक आहे, मेन पार्टवरती आपण अस्तर अशा पद्धतीने ठेवून घेणार आहेत. आता इथं आपल्याला खालच्या बाजूला टिप टाकायला घ्यायचा आहे. एकदम सुंदर अशी डिझाईन आपण ही बोटनेकमध्ये बनवून घेतो. यात आपण पोटली बटन देखील अटॅच करणार आहेत. तर पोटली बटन एकदम इनरच्या फिटिंगने कसे लावायचे असतात हे मी तुम्हाला इथं दाखवते. तर मी इथं पाऊण पाऊण म्हणजे स पाऊण इंचावरती असे पॉईंट लावून घेतले आणि तिथंच मग आपण ते पॉईंट जे लावलेले आहेत ना ते आपल्याला दुसऱ्या बाजूने कसे दिसतील ह्यासाठी मी आतील जो ठसा आहे तो थोडासा असा कट करून घेते. अस्तरचा आतील वेस्टेज पार्ट आपण हा कट करून घेतला की जेणेकरून आपल्याला पोटली बटन तिथं सेट करायला सोपं जाईल. ओके, असे पोटली बटन बनवायचे असं थर्मोकॉलचे बॉल एकाच साईजचे घ्या आणि आपण तिथं दीड बाय दीडचे चौकोन कट करत त्यांच्यामध्ये आपण तो बॉल सेट करत पोटली बटन बनवले. आता हे पोटली बटन आपण फक्त आणि फक्त अस्तरवर लावून घेतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने अस्तरची आता ही असणार आहे बघा, अशी अपोजिट साईड आपण घेतलेली आहे. कॅनव्हासवाल्या बाजूवर आपण लावत नाहीये, जो अस्तरचा पार्ट आहे ना तिथं आपण हे पोटली बटन लावून घेतोय. एक्स्ट्रावाला जो काही कापड आहे तो आपल्याला असं कट करून घ्यायचा आहे, नाहीतर तो परत मार्जिनमध्ये जाईल.
असा बघा. आता फक्त राऊंड शेपवरती मी जे आहे ना ते पोटली बटन लावून घेतले आणि परत अस्तर आपण असं व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं वरच्या बाजूने सुरुवात करायची आहे टिप टाकायला. तर आता आपण इथं गोल असा मस्त गळा शिवून घेतो. इथं इथं पॉईंट घ्यायचा आहे, मध्ये बरोबर आपल्याला पाव इंचाचा गॅप टाकायचा आहे कट लावण्यासाठी. आणि एकदम छान असा आता हा जो पाकळ्यांचा आकार दिलेला आहे मी त्याच्यावरून हळूवार टीप घेतली, तसंच पोटली बटन लावलेले आहे, तर तिथं पण आपल्याला हळूहळू टीप टाकायची आहे की कुठं झोल पडायला नको यासाठी. त्यानंतर बघा आता आपण हे जे आहे ते दोरीच्या मदतीने पॉईंट एकदम परफेक्ट निघालेला आहे आणि झटकेपट आपलं हे ब्लाऊजचं आपण असं पलटवून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम सुंदर असं आपलं हे बॅक पार्ट आणि पोटली बटन तर अगदी सुंदर असे तयार झालेले आहेत, म्हणजे फक्त पोटली बटन इथं व्यवस्थित असे दिसतात. त्यानंतर आपण कलर कॉम्बिनेशनमध्येच लेस लावून घेतलेले आहे, लटकन पण आपले सुंदर तयार झाले. तर ही झाली आपली फायनली तीन नंबरची डिझाईन तयार. ही डिझाईन आपण बोटनेकमध्ये बघितलेली आहे. त्या ब्लाऊजच्या मी स्लीवला देखील पोटली बटन लावून घेतलेले होते. आता ही आपली शेवटची आणि चार नंबरची डिझाईन आहे. इथं देखील आपण बोटनेकचं मार्किंग करतोय. साईज वाईज आपल्याला शोल्डर आणि मुंडाखोली घ्यायची असते आणि त्यानुसार मग बोटनेकची आपण गळारुंदी ठरवत असतो. तुम्ही जर का न्यू आहेत आणि एकदम तुम्हाला गळारुंदी किती घ्यायची, बोटनेकचा गळा उंचीला किती घ्यायचा असं तुम्हाला जर का कळत नसेल तर तुम्ही माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला डिटेल अशी माहिती तिथे मिळणार आहे. तर सर्वप्रथम मी तर कॅनव्हेस पेपरवरती तुम्हाला असे बॉक्स मार्किंग करून दाखवले, गळा रुंदी तसंच गळा उंचीला. हा आहे आता आपला वरचा बोटनेक तयार होणार आहे आणि खाली आपण एकदम वेगळा असा शेप देणार आहे. तर आपण इथून दीड इंचावर पॉईंट लावला आणि एक मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आता आपण इथं सुंदर असा आकार देणार, जसं की आपल्याला कस्टमरने डिझाईन टाकलेले असतात ना, माझे जे कस्टमर आहेत ते मला व्हॉट्सअपला डिझाईन टाकत असतात, मग मी त्यांच्या डिझाईन बघते आणि सेम तशाच मी त्यांना बनवून देत असते. आता हा एक आपला आकार तयार झाला, त्याचा आपण बाहेरच्या बाजूने असं व्यवस्थित छान असं शेप देणार आणि कट करणार. आता जो काही आहे तो आतील वेस्टेज पार्ट आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. आतमध्ये मी थोडंसं म्हणजे बंद पॉईंट राहू दिलेला आहे अशा पद्धतीने. आता हा ठसा देखील आपण अस्तरवर चिपकवून घेतला. याला कलर कॉम्बिनेशनमध्ये पिंकवाला जो आहे तो कापड आणलेला आहे, आपण त्याचीच आपण याच्यावरती डिझाईन बनवणार आहेत. अस्तरवर बाहेरच्या बाजूने टीप टाकून झाली. आता आपण इथं ट्रायंगल जे आहे ते अल्टरच्या फिनिशिंगने लावणार, म्हणून मी गळ्याच्या एकदम काठावरून चॉक चालवते आणि त्याला असं थोडंसं हलकंसं प्रेस करत आपली ही चॉकची मार्किंग म्हणजे अपोजिट साईडला आपली येणार आहे बघा ह्या बाजूने. ओके, परफेक्ट गड्याचा आकार आपल्याला इकडच्या बाजूने मिळाला. त्यानंतर आपण इथे हे छोटे छोटे चौकोन कट केलेले आहेत दीड बाय दीडचे असे. एकाच मापाचे चौकोन आपले यायला हवे तेव्हा ट्रायंगल आपले एकाच मापाचे येतील. बघू शकता मी एकावर एक ठेवून तुम्हाला इथं मोजून दाखवते. ज्या बाजूने थोडं जास्तीचं येते त्या बाजूने मी अजून एक्स्ट्रा कट केलेला आहे. तर डिझाईन बनवताना केव्हाही तुम्ही ट्रायंगलसाठी जर का चौकोन कट करत असणार तर ते पण तुमचे एकाच मापाचे यायला हवे. आता आपण हे तर अस्तरवर जोडून घेतो, पण यांच्यामध्ये अजून थोडा गॅप पडलेला आहे, तर तो गॅप आपल्याला कव्हर करायचा आहे जेव्हा आपण ब्लाऊज सिद्ध करून घेणार तेव्हा. आता ह्या पार्टवर आपण अस्तर असं ठेवून घेतलेलं आहे. ट्रायंगलवाली बाजू आपली आतील बाजूला गेलेली आहे आणि आपण अशा पद्धतीने दोरी याला देखील आपण अल्टरच्या फिनिशिंगने लावतोय. तर आपण सर्वच राऊंड ठिकाणी बरोबर कट लावतोय आणि मग त्याला असं पलटवून घेणार आहेत. तर हे ट्रायंगलमध्ये जो गॅप आहे तिथे देखील आपण अजून ट्रायंगल लावून घेणार आहेत आणि एकदम आकर्षक अशी डिझाईन आपण लेस वगैरे लावून अशी इथं तयार करून घेतलेली आहे. तर मग मैत्रिणी, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला चार टॉप अशा डिझाईन दाखवल्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.